नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण गेल्या काही मागच्या व्हिडिओतनी आपण भुईमुगाबद्दल माहिती घेतलेली होती. तर तुम्ही ती व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही पाहून घ्या आपल्या चॅनलमध्ये, त्या व्हिडिओमध्ये भुईमुगाबद्दल माहिती. भुईमुग म्हणजे मुंगफल्ली, हिंदीमध्ये मुंगफल्ली म्हणते याले. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता त्या व्हिडिओमध्ये आपण पेरला तवा व्हिडिओ काढला होता आणि आता याले 1.5 ते 2 महिने होत आहे. कमीत कमी याले 45 ते 50 दिवस झालेले असं माझा अंदाज आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे आपल्या रानातला भुईमुग आहे. पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने भुईमुग आता सुपर जमलेला आहे. तर हे पहा, हे फुलावर आलेला, फुलावर आला. तर शेतकरी मित्रांनो, याचे जे नियोजन आहे ते तुम्हाला मी पहिल्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. पण तुम्ही जर 3-4 एकरचं रान आहे, 4 एकरातनी 15 बॅगा पेरलेल्या आहे आम्ही. तर शेतकरी मित्रांनो, 15 बॅगा पेरल्या, त्याच्यासोबत खत, भेसळ खत दिलेलं आहे, DAP दिलेला आहे 2 पोते, दाणेदार दिलेला आहे 4 पोते, त्याच्यानंतर पोटॅशचा 1 पोता आहे आणि सल्फर 1 बॅग आहे. असे मिक्स करून त्याला फेकून दिलेलं आहे पेरता वेळेस. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यातनी त्याच्यानंतर फवारणी घेतलेली आहे आपण. याला एकच फवारणी झालेली आहे फक्त. फवारणी जी आहे ते शेतकरी मित्रांनो एकच केलेली आहे आतापर्यंत. तर हे पहा, हे तुम्ही फुलावर पण आलेलं आहे. एक नंबरचा भुईमुग आहे, बॉम्बे सुपर भुईमुग आहे. तर याला आत्ताच आपण निंदून घेतलेलं होतं. याला फवारणी कोणची केली तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यातनी इमामॅक्टिन टाकलेलं आहे आणि एक बुरशीनाशक बाविस्टीन, त्याच्यानंतर टॉनिक घेतलं होतं एक चांगल्या प्रकारचं आणि एक 19-19 वर्कर टाकलं. तर शेतकरी मित्रांनो, याले 4-5 दिवस झाले फवारणी करून, आता पाणी दिलं याले. आता थोडा युरिया फेकायचा विचार चालू आहे. तर माणसं आता येथे युरिया फेकाले. तर युरिया फेकल्याच्या नंतर आपण अजून 10-15 दिवसांनी याच्यावर व्हिडिओ बनवू. तर तुम्ही सांगू शकता तुमची प्रतिक्रिया काय आहे, तुम्हाला काय अडचण येत आहे, तर आम्ही तुम्हाला सांगून मदत करू शकतो. व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला सांगू शकतो.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर भुईमुग पेराचा विचार करत असाल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, भुईमुग पेरताना तुम्ही काळजी कोणची घेतली पाहिजे? पाण्याचं व्यवस्थापन, पीक संरक्षण काढणे आणि काढण्याच्या वेळेस पण त्याचं तुम्ही काळजी घेतली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, काळजी कशी घेतली पाहिजे, त्याच्यातनी आंतरपिके घेऊ शकता तुम्ही. म्हणजे त्याच्यातनी तूर तुम्ही 7-8 तासावर तूर पण लावू शकता, पण आम्ही काही लावली नाही. आमच्या गावातनी एक आमच्या गावातनी एक कास्तकार आहे, ते काही भुईमुगातनी म्हणजे 7 तासावर एक तुरीच तास लावते. तर शेतकरी मित्रांनो, उन्हाळी तूर तर ते पण लावलं तरी चालते. तर त्याच्यातनी कसं आहे, फवारणीचं नियोजन करावं लागते. फवारणी करताना फवारणी खत नियोजन जर चांगलं केलं तर ते तुम्ही दोन्ही पण पिकं घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, पेरणीचं अंतर जे आहे ते 2 ओळीतनी तुम्ही साधारण पेरू शकता 30 सेंटीमीटर आणि 2 रोपातनी हे 10 सेंटीमीटर अंतर ठेवलं तरी चालते. तुम्ही टोपणी प्रकारे लावून गेले तरी चालते आणि किंवा तुम्ही मशीननं या ट्रॅक्टरनं पेरू पण शकता. तर शेतकरी मित्रांनो,
याच्याबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती लागत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुमची कमेंट बॉक्समध्ये अडचण पण सांगू.